कजगाव तालुका भडगाव इथं श्री क्षेत्र विठ्ठल रुक्मिणी संस्थान सबगव्हाण श्री क्षेत्र सिद्धेश्वर महादेव मंदिर दाजीबा नगर अमळनेर ते श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडीला दिनांक चार सहा दोन हजार पंचवीस पासून सुरुवात झाली आहे. गेल्या सव्वीस वर्षापासून अमळनेर तालुक्यातील सबगव्हाण गावातील व परिसरातील नागरिक, वयोवृद्ध महिला श्री क्षेत्र पंढरपूर पायी दिंडी सोहळा अत्यंत भक्तिभावानं आणि उत्साहानं गेल्या सव्वीस वर्षापासून जात असतात. ही भूमी संतांची आणि वारकऱ्यांची आहे. वारी ही केवळ पंढरीची वाट नसून ती अंतर्मनाचा प्रवास आहे. जरी आपण वारीत जात नसल्यानं वारकऱ्यांची सेवा आपल्या हातून झाली पाहिजे या हेतूनं बरेच गावातील भाविक भक्त व नागरिक वारकऱ्यांची सेवा न चुकता करत असतात. आज देखील कजगाव इथं दुपारी बारा वाजेच्या सुमारास दिंडीचं आगमन झाल्यानं कजगाव गावाचे माजी उपसरपंच व सामाजिक कार्यकर्ते भानुदास हिलाल महाजन यांनी महाप्रसादाचं आयोजन केले होते. अशा प्रत्येक गावात नागरिकांच्या व भाविक भक्तांच्या वतीनं दिंडीचं उत्साहपूर्ण स्वागत केलं जात असतं व महाप्रसादाचं आयोजन देखील करण्यात येते. यावेळी कजगाव गावातील भाविक भक्त व सामाजिक कार्यकर्ते, पत्रकार बांधव व असंख्य समाज बांधव उपस्थित होते.
आमच्या दिंडीला सव्वीस वर्षे पूर्ण झाले.
कुठ कुठून स्टार्ट होते दि दिंडी?
अजून हे श्री क्षेत्र सबगान व दाजीबा नगर पंढरपूर पायी दिंडी सोहळा
अच्छा, पाहिजे सव्वीस वर्ष पूर्ण झाले का आपल्याला?
सव्वीस वर्ष चालू जात आहे.
चालू आहे, बरोबर बरोबर. तर आता आज कोणाकडे दिंडी आली होती तुमची?
भानुदास हिलाल महाजन यांच्याकडे आज दुपारचा मुक्काम होता.
कजगावला. अच्छा,
आता संध्याकाळचा मुक्काम नेलेला आहे.
नेरीला. महाप्रसादाचं आयोजन यांनी केलं का?
महाप्रसादाचं आयोजन आपला महाजन साहेबांनी केलं आहे.
अच्छा, चालेल. सव्वीस वर्ष पूर्ण होते आता तुमच्या दिंडीला.
हो, हे सव्वीस रोजचे आम्ही वीस, बावीस, पंचवीस, तीस ते तीसपर्यंत चालतो.
रोजचं किती किलोमीटर चालतं आपण? अच्छा, कोणत्या तारखेपर्यंत पोहोचणार आहेत आपण पंढरपूरला शिरीष?
आम्ही एकोणतीस सहापर्यंत पोहोचतो.
अच्छा, चालेल. हां,
तर आम्ही दिवसाला वीस पंचवीस असं टप्पा आम्ही गाठत असतो. मध्यंतरी आम्ही मध्ये ठेप असतात चहाचे, तिथं करत असतो आणि मध्यंतरी जेवणाचे ठेप असतात. आणि संध्याकाळी वेळ जर झाला आम्हाला तर आम्ही दिंडीतच हरिपाठ घेत असतो अथवा जिथं मुक्काम असतो तिथं आम्ही हरिपाठ आणि कीर्तन करत असतो नियमाने, आणि दुपारी प्रवचन असतं.
बरं. किती लोक आहे आपल्या दिंडीमध्ये आता सहभागी?
पस्तीस लोक आहेत.
सर्व महिला वगैरे सर्वजण?
महिला आणि पुरुष असे सगळे मिळून पस्तीस लोक आहेत आणि पुढे आता वाढतील अजून.
अच्छा.
विचारा.
चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचे बटन दाबा, सोबत शेअर करायला विसरू नका.